नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, नवरा बायकोचं नातं म्हणजे स्वर्गात पडलेली गाठ. ती ज्यांच्याशी पडली आहे तो कसाही तिला शोधत येतोय. डोळ्यातून प्रेम पाझरतं आणि दोन जीव एक होतात. नाते जोडणे खूप सोपे असते, पण ते टिकवणे तेवढेच कठीण असते. नाते उत्तमरित्या टिकवण्यासाठी काही गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे आहे, कारण यावरच कोणत्याही नात्याचा पाया रचलेला असतो. कोणत्या आहेत या गोष्टी, यावर एक नजर टाकूया. नंबर 1, आग्रह टाळा. सतत आपल्या जोडीदाराच्या सवयीमध्ये किंवा त्याच्या स्वभावामध्ये चुका काढणे, त्याला कमी लेखणे टाळायला हवे. आपल्या जोडीदाराने आपण म्हणतो तसेच राहायला हवे किंवा वागायला हवे हा आग्रह टाळायला हवा. नंबर 2, स्वातंत्र्य द्या. आपल्या जोडीदाराचे स्वतंत्र व्यक्तिमत्व असून त्याचीही अनेक बाबतीत आपल्यापेक्षा निराळी मते असू शकतात, हे समजून घ्या. जर दोघेही आपले विचार एकमेकांवर सतत लादत राहिले तर त्या विचारांचे ओझे वाटायला लागते. नंबर 3, टिंगल टाळा. चार चौघांमध्ये आपल्या जोडीदाराची कोणत्याही कारणाने टिंगल करणे टाळा. असे करून तुम्ही इतरांनाही आपल्या जोडीदाराची टिंगल करण्यास प्रवृत्त करीत असता. नंबर 4, सल्ले टाळा. आपला जोडीदार करीत असलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये सल्ले देणे टाळा. त्याने काय खावे, काय प्यावे, कोणते कपडे घालावेत, किती पैसे खर्च करावेत या बाबतीतले निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या दोन्ही लोकांना असले पाहिजे. नंबर 5, समोरच्याचा विचार करा. प्रत्येक वेळी आपल्या जोडीदाराला बरे वाटावे म्हणून त्याच्या मनाप्रमाणे वागत राहणे आणि आपण सतत त्याग करतो आहोत हे दाखवून देणे ही रिलेशनशिप तुटण्यामागचे कारण आहे. त्यामुळे नात्यांमध्ये दोघांच्याही मतांचा, इच्छांचा बरोबरीने विचार व्हायला हवा. नंबर 6, दोष देणे टाळा. एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडली नाही की त्याचा दोष आपल्या जोडीदाराला देण्याकडे काहीच कल नसतो. त्यामुळे कोणतीही गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडली नसती तरी त्यामागील कारणांचा शांतपणे विचार करा. नंबर 7, तुलना करू नका. आपल्या जोडीदाराची इतरांच्या जोडीदारांशी तुलना करणे आवर्जून टाळा. रंगरूप, आर्थिक प्राप्ती, वागण्या बोलण्याच्या सवयी, शिक्षण या बाबतीत आपल्या जोडीदाराची इतरांशी तुलना करून त्याला कमी लेखू नका. नंबर 8, संभाषण साधा. सर्व बाबतीत आपल्या जोडीदाराशी संभाषणाचा मार्ग नेहमी मोकळा ठेवा. रिलेशनशिपमध्ये मतभेद होतात, वादही होतात, पण अशी कोणतीही अडचण नाही ज्यातून संभाषणाद्वारे मार्ग निघत नाही. त्यामुळे एकमेकांशी संभाषण साधा.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.